त्यानंतर ते डेव्हलप होत जातं मशरूम.
आठ दिवसांनी आपण अशी बॅग दिसते, तेव्हा ते आपण फाडायची कटरने, जेव्हा ती फाडायची आपण त्याला पाणी मारायचं, मग आपलं मशरूम यायला तयार होतं त्याला.
मशरूम तयार होतं.
हां,
आता ही समोर जी दिसते ही सर्व म- मशरूमची ही प्रोसेस आहे.
प्रोसेस स्टेज साधारण त्याला बावीस दिवस लागतात असं.
साधारण किती कालावधी लागतो एकदम रेडी होण्यासाठी? बावीस दिवसाचा कालावधी आहे का?
हां, मशरूम यायला पूर्ण. आणि तिथून पुढे परत ते वीस एक दिवस चालतं म्हणजे.
गाईच्या शेणापासून बनवलेलं साबण आहे. पिंपलचे डाग जातात, नायटा जातात, त्वचा विकार जातात, फेस पॅकने वांग जातात पूर्णपणे चेहऱ्यावर. साठला एक आहे, शंभरला दोन आहे. फेस पॅक शंभरला एक आहे, दंतमंजन पन्नासला आहे, धूप शंभरला तीन बॉक्स आहेत. हे पूर्णपणे देशी गाईच्या शेणापासून बनवतो. कसं बनवायचं हे पण शिकवतो आपण, ट्रेनिंग पण असतं आपल्याकडे.
किती म्हणतो प्राईस आहे याची?
हा, साठला एक आहे, शंभरला दोन साबण आहेत, गोमय साबण.
प्राईस किती आहे याच्यामध्ये? विशेष काय आहे इतर साबणापेक्षा?
इतर साबणापेक्षा याचा फेस होत नाही. गाईच्या शेणापासून बनवले अँटी फंगल प्रॉपर्टीज आहेत. पिंपलचे डाग, नायटा, त्वचा विकार पूर्णपणे घालवतं, काखेतला घाणवास घालवतं.
किती प्राईस आहे त्याची?
साठला एक आहे, शंभरला दोन साबण आहेत. गाईच्या शेणापासून बनवलेलं साबण पिंपलचे डाग जाणार, नायटा जाणार, त्वचा विकार जाणार.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र गतीश पाटील. मला बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशा लोकांचे मॅसेज येत आहेत की कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीसमध्ये कुठं कुठं येईल. कारण मी जेव्हा पण व्हिडिओ टाकतो ना कृषी प्रदर्शन महाराष्ट्रातील किंवा पुण्यातील किंवा पुण्याच्या थोडंसं आजूबाजू भागातील, तर त्याला मिळणारा जो प्रतिसाद आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असतो. तर मला सारखे मॅसेज करतात, सर कधी आहे, किंवा तुम्ही मला आम्ही आम्हाला लवकर सांगितलं नाही, किंवा तुम्ही लेट व्हिडिओ टाकला. मित्रांनो, विषय काय असतो, मी पहिल्या दिवशीच व्हिडिओ टाकलेला असतो, पण तो यूट्यूबच्या पॉलिसीनुसार किंवा यूट्यूबचं आपण म्हणू शकतो त्याचं ते अल्गोरिदम तो थोडासा व्हिडिओ व्हायरल लवकर करतो किंवा लेट करतो, तर तुमच्याकडं पोचत तो दोन तीन दिवस नक्कीच लागतो. तर मित्रांनो ठीक आहे, जे झालं ते झालं, पुण्यातलं झालं. आता याहून पुढं कसं दोन हजार पंचवीसचं शेड्यूल कसं असणार आहे, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये कृषी प्रदर्शन कधी आहे. आता मला एवढे मॅसेज पडलेले आहेत, ते मला डी एमला बऱ्याच लोकांनी मॅसेज टाकलेले आहेत किंवा मला कमेंट बॉक्समध्ये पण विचारलेले आहेत. तर तुम्हाला एक आनंदाची गोष्ट आहे आणि तुम्हाला कृषी प्रदर्शन बघायचं आहे, ठीक आहे, पुण्यातलं गेलं, भोसरी मोशीचं गेलं, तर तुम्हाला लवकरमध्ये कुठं बघायचं असेल तर मित्रांनो आपल्या पुण्यामध्ये नारायणगावला येत्या नऊ ते बारा तारखेला ग्लोबल कृषी प्रदर्शन होणार आहे. अतिशय आनंदाची ही बाब आहे. नऊ ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेला कृषी प्रदर्शन होणार आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगतो हे कुठं होणार आहे, काय होणार आहे, याचं लोकेशन काय आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला तर तुम्हाला मी कृषी प्रदर्शन मित्रांनो यावेळी जे आयोजित होणार आहे ते आहे ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे आयोजित भव्य कृषी प्रदर्शन आहे आणि त्याचं नाव देण्यात आलं आहे ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो ते होणार आहे दिनांक एक ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो कृषी प्रदर्शन ग्लोबल कृषी महोत्सव बघायला तुम्हाला जायचं आहे. तर मित्रांनो यात आपली शेती उद्योग व व्यवसायाला खऱ्या अर्थाने ग्लोबल करण्याची अनोखी संधी. तर इथं तुम्हाला मित्रांनो इथं तुम्हाला पंच्याऐंशी जातीसह सत्तावीस पिकांचे प्रात्यक्षिके, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर जे काही त्यांनी आपण म्हणू शकतो की प्रात्यक्षिके. आता बघा हा मराठी शब्द आहे मित्रांनो, आपण त्याच्यावर आपण एक म्हणू शकतो की इंग्लिश शब्द आहे एखादा, आपण म्हणू शकतो की त्याच्यावर त्यांनी प्रात्यक्षिके म्हणजे प्रयोग, प्रयोग त्याला आपण अनुसरण हा शब्द आपण वापरू शकतो. तर त्यांनी जवळजवळ पंच्याऐंशी जातीसह सत्तावीस पिकांचे प्रयोग इथं केलेले आहेत. तर मित्रांनो अडीचशे आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा यामध्ये सहभाग आहे. बघा मी तुम्हाला काय सांगतो, अतिशय महत्त्वाचं मित्रांनो. त्यानंतर क्लायमेट स्मार्ट तंत्रज्ञान हे अतिशय महत्त्वाचं मित्रांनो. दिवसेंदिवस असं झालेलं आहे की पिकां पिकांना फवारणी वगैरे खूप मोठ्या प्रमाणात करावं लागते. त्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, की वातावरण एवढं काय बदललेलं आहे ग्लोबल वॉर्मिंगमुळे की त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतो आहे मित्रांनो. ए आय आणि I O T agriculture तंत्रज्ञान प्रात्यक्षिके यावेळी आहेत मित्रांनो, हा पण प्रयोग आहे. नंतर मित्रांनो मुक्त गोठा, अजोला, मुरघास, चार पि चारा पिके व्यवस्थापन आहे जे तुमच्या जनावरांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर नैसर्गिक शेतींचे दालन व पिके प्रात्यक्षिके असं बरेचसे यावेळी तुम्हाला बघणार मिळणार आहे.
तर मित्रांनो, यावेळी तुम्हाला अजून काय काय बघायला मिळणार आहे? तुम्हाला परसबागेचे विविध मॉडेल जे तुमच्या आजूबाजू असतं, नंतर तुर्की बाजार, मायक्रोग्रीन्स, जैविक संपूर्ण वाण, मिलेट गार्डन, एका गुंठ्यात जवळजवळ बत्तीस पिके तुम्हाला बघायला मिळतील. नंतर अजून काय काय बघू शकता तुम्ही तिथं, शेतीविषयक जो तुमचा व्यवसाय आहे, शेतीपूरक म्हणजे जोडधंदा ज्याला म्हणू शकतो आपण, त्याचाही तुम्हाला शेतीचा अतिशय महत्त्वाचा भाग मित्रांनो जोडधंदा. तर तिथं तुम्हाला मधमाशी पालन, मशरूम उत्पादन, ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिके, नंतर शेतीपूरक लघु उद्योग मार्गदर्शन, अवजारे व यंत्राची प्रात्यक्षिके, स्वयंचलित सिंचन प्रणाली. नंतर सर्वात महत्त्वाचा अजून दोन व्यवसाय इथं तुम्हाला बघायला मिळतील, शेळीपालन, कोंबडी पालन. आता त्यामुळे त्यांनी असं म्हटलेलं आहे की दहा विविध जातींच्या कोंबड्या वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. नंतर देशी गोवंश आधार शेती व पंचगव्य निर्मिती, आपण म्हणू शकतो की साबण, धूप, दत्तमंजन, जीवाणू दशपर्णी, गांडूळ खत. गांडूळ खत अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, त्याला मध्यंतरी खूप मोठी मागणी आली होती, पण आता तुम्हाला त्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. नंतर तुम्हाला अजून काय काय बघायला मिळणार आहे मित्रांनो, महिला बचत गट, धान्य व फळ महोत्सव आहे, तुम्हाला गृह उपयोगी शेती निगडीत वस्तूंचे प्रदर्शन व विक्री आहे, स्वादिष्ट खाद्यपदार्थाची रेलचेल आहे, ते अतिशय महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही कृषी प्रदर्शन दोन तीन पाच दहा एकरमध्ये जर फिरतात तुम्हाला या गोष्टींची गरज आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी गुगल मॅप तर सांगतो जायचं कुठं आहे, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं भोसरीमध्ये बरेचसे लोकांनी मला एकच प्रश्न विचारला होता की दोनशे रुपये प्रवेश फी, दीडशे रुपये प्रवेश फी खूप महाग झाली. खरं महाग झाली मित्रांनो, जर तुम्ही पाच सहा मित्र असेल तर ते हजार दीड हजार लगेच होतात. तर तुम्हाला इथं प्रवेश फी मागच्या वेळी पण फ्रीज होती आणि या पण फ्रीज असणार आहे. तर नारायणगावमध्ये तुम्हाला जायचं कुठे आहे, तर मी तुम्हाला गुगल मॅप तर याला टाकू शकत नाही, पण तुम्हाला ते दरवर्षी इथं भरतं गणपीर हॉटेल, तुम्हाला बायपास नारायणगाव बायपास जवळ गणपीर हॉटेल आहे, त्याच्या समोरच एक कॅनल गेलेला आहे आणि तिथंच ॲग्रिकल्चरचं हे दरवर्षी याच जागेवर हे आपण म्हणू शकतो की ग्लोबल कृषी प्रदर्शन भरलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या जागेवरच भेट द्यायची आहे आणि इथंच तुम्हाला जायचं आहे. तर हे तुम्ही कुठेही विचारू शकता नारायणगावला, हे अतिशय ही प्रसिद्धी सॉरी प्रसिद्ध अशी ही जागा आहे मित्रांनो. भुजबळ हॉटेल किंवा गणपीर गणपीर हॉटेलच्या जवळ हे कृषी प्रदर्शन भरतं. तिथं पाटी लावलेली असते, कॅनलजवळ गेले तुम्ही नारायणगावमध्ये तर तिथं हा करंट लोकेशन आहे. तुम्हाला विचारायची गर्दी तर भरपूर गर्दी असते, रस्त्यावर तुम्हाला पाटी लावलेली असते. कारण मी तुम्हाला करंट लोकेशन का सांगू शकत नाही, त्याचं कारण म्हणजे असं आहे मित्रांनो की तिथं कॅनलजवळून हा रस्ता गेलेला असतो, तो एखाद वेळी थोडासा चेंज राहू शकतो, म्हणून मी तुम्हाला करंट लोकेशन सांगू शकेल. पण तिथं पाटी लावली, तिचा आदेश पाहा आणि त्या रस्त्याने तुम्ही आतमध्ये शिरा आणि समोरच कृषी प्रदर्शनाचं एक तीनशे चारशे मीटरवर. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय शिवराय, जय शंभूराजे.